काय वानु आता न पुरे हे वाणी मस्तक चरणी ठेवितसे. थोरीव सांडली आपुली परिसे नेनो सिवो कैसे लोखंडासी. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती उपकारी. भूतांची दया हे भांडवल संता आपुली मगता नाही देही. तुका म्हणे सुख पराविया सुखे अमृत हे मुखे स्रवतसे. संत ऐसे जाना जे देही उदास गेले आशापास निवारोनी. विषय तो त्यांचा झाला नारायण नावडे जन धन माता पिता. निर्वाणी गोविंद असे मागू पुढे काहीच साकडे पठी नादे काहीच साकडे पठी नदी. तुका म्हणे सत्य धर्मा व्हावे साह्य घातलिया भय नरका जाणे. मुकुट शिरी शोभत रत्नांचा कंठी कौस्तुभ हिरा. ठेवूनी कर कटेवरी उभा ठाकला भीमातीरी.